नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत राया, डिपिकल आणि मिस पायल आता तिघेही बाळूच्या घरी आलेले असतात. तेव्हा दरवाजा उघडताच बाळू म्हणू लागतो, रायभाऊ बरं झालं मी तुला शोधत होतो, माझं तुझ्याकडे एक काम आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए बाळ्या अरे काय विषय आहे? तेव्हा लगेच आता बाळू आतमध्ये जातो आणि एक पिशवी घेऊन येतो. आता त्या पिशवीमध्ये मंदिराच्या ट्रस्टचे शिक्के असलेले पैशांचे बंडल असतात. रायाभाऊच्या हातात ती पिशवी देताच राया लगेच त्या पिशवीत हात घालून बघतो तर अरे बापरे, यात एवढे पैसे आणि तेही विठुरायाच्या मंदिरातले, हे तर चोरीचे पैसे आहेत. आता मात्र रायाला, मिस फायरला, डिपिकलला धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए बाळू अरे हे पैसे कुठे भेटले तुला, कुठे सापडले, काय हे? तेव्हा लगेच बाळू म्हणू लागतो, रायाभाऊ अरे मी रस्त्याने चाललो होतो, तिकडेच रस्त्याच्या कडेला ही पिशवी पडली होती आणि मी बघितलं तर त्यात मंदिराच्या ट्रस्टचे पैसे होते. तेव्हा लगेच आता राया ते पैसे मिस फायरच्या हातात देतो. आता मंजिरी लगेच म्हणू लागते, राया अरे खरंच हे तर मंदिराच्या ट्रस्टचे शिक्के असलेले पैसे आहेत, म्हणजे चोराने टाकलेले हे पैसे, पण आता हा चोर कोण असेल राया? असे असंख्य प्रश्न राया मंजिरीला पडलेले असतात. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर हे समजा काय आहे, मला तर काय बी समजेनासं झालंय. तर इकडे आता मंजिरीच्या घरी सगळे गाववाले जमलेले असतात. जय मात्र सारखं घड्याळाकडे बघत असतो, कारण कधी एकदा रायाची वेळ संपते, एकदा का चार वाजले की रायाची वेळ संपणार आणि मग माझी वेळ सुरू होणार आणि मग मी त्या राया मंजिरीला सोडणार नाही, असं त्या जयला झालेलं असतं. तेव्हा जय गाववाल्यांना म्हणू लागतो, मला ज्या वेळेची आतुरता आहे ना त्याच वेळेची तुम्ही पण वाट बघतायत ना, पण बघा ती मंजिरी आणि राया अजूनही येईना, पण जाऊ द्या, जोपर्यंत त्यांचा वेळ संपत नाही तोपर्यंत आपण काही म्हणायचं नाही. एकदा का वेळ संपली की त्यांना शिक्षा होणार म्हणजे होणार. तेवढ्यात लगेच आता हवालदार सानप येतो. त्यावर लगेच हवालदार सानप आता जयला म्हणू लागतो, जयसाहेब अहो गावात एका पिशवीत मंदिराच्या ट्रस्टचे शिक्के असलेले पैसे सापडलेत, ते रायाभाऊच्या हातात लागले. तेव्हा लगेच आता जयला धक्काच बसतो. त्यावर जय आता हवालदार सानपला म्हणू लागतो, काय हे कसं शक्य आहे, असे कसे रस्त्याने पैसे पडतील, नाही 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 मला बघावं लागेल, असे म्हणून आता जय आणि हवालदार सानप तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस इकडे आता राया म्हणू लागतो, मिस फायर अगो कोणाचे असतील हे पैसे, कोणी टाकले असतील, असे असंख्य प्रश्न निर्माण झालेले असल्यामुळे मंजिरी लागते, राया अरे नक्कीच कोणीतरी आहे या पाठीमागे, पण आपल्याला हे सगळे पैसे शोधून काढावे लागतील हा. कुठे असतील राया एवढे पैसे? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर पण या सगळ्याच्या मुळाशी कसं जायचं मला तेच समजत नाही आहे. आता राया लगेच बाळूला विचारू लागतो, नेमकं कुठे कुठल्या रस्त्यावरती तुला हे पैसे मिळाले? आता बाळूही सगळं काही सांगू लागतो. त्याच वेळेस राया लगेच बाळूच्या हातात जी मोकळी पिशवी असते ती पिशवी आपल्या हातात घेतो आणि बारीक त्या पिशवीकडे बघू लागतो. आता मात्र डिपिकल आणि मंजिरीला काही कळत नाही रायाचं नेमकं काय चालू आहे. रायाला लगेच आता त्या पिशवीचा वास येऊ लागतो. राया लगेच आपल्या नाकाजवळ ती पिशवी नेतो. आता मात्र हा वास आपण कुठेतरी घेतलाय याची शंका मात्र रायाला आलेली असते. तेव्हा लगेच राया मिस पायरला म्हणू लागतो, मिस पायर, या पिशवीचा वास कुठेतरी घेतलाय असा ओळखीचा वाटतोय, पण कुठे याचा विचार आता राया करू लागतो. तर इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये नाना जीजीला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. तेव्हा जीजी नानांना म्हणत असते, अहो वेळ तर खूप कमी राहिली, काय झालं असेल हो? राया आणि मंजिरीला काही पुरावे सापडले असतील की नाही? काय चालू असेल तिकडे? मला तर खरंच खूप टेन्शन आलं हो. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे टेन्शन घेऊ नको, अगं नक्की राया आणि मंजिरी निर्दोष सुटतील. तुझा त्या विठुरायावरती विश्वास नाही आहे का? पण मला माहिती आपला हा पांडुरंग नक्की त्यांना या संकटातनं बाहेर काढेल. तेव्हा जीजी म्हणू लागते, असंच होऊ दे, खरंच राया आणि मंजिरी जर स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकले नाही तर तर काय होईल हो? असे आता खूप सारे प्रश्न जीजीच्या मनात असतात. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, का कुणास ठाऊक मला असं धडधड झाल्यासारखंच होतंय हो, खूप भीती वाटते. वेळेआधी त्यांना पुरावे सापडावे आणि ते दोघे निर्दोष सिद्ध व्हावे एवढंच फक्त होऊ दे रे देवा, असे आता जीजी देवाकडे हात करत म्हणू लागते. त्याच वेळेस आता लगेच नाना म्हणू लागतात, उमे तुझा विठुरायावरती विश्वास आहे ना, मग आपला विठुराया नक्की त्यांना या संकटातनं बाहेर काढेल. आता दोघेही विठुरायाकडे हात जोडत प्रार्थना करू लागतात. त्याच वेळेस इकडे आता राया आणि मंजिरी गावात एका ठिकाणी आड असतो, त्या आडात खूप पाणी असतं, त्या ठिकाणी आलेले असतात. आता मात्र चहूबाजूनी राया त्या पाण्याकडे कडेकडेने सगळीकडे गोलबिंगून बघत असतो. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे काय चालू आहे तुझं? तुला काय म्हणायचंय, या पाण्यात पैसे लपवलेत का? तेव्हा राया लागतो, मिस बाहेर, अगं मग दुसरं काय म्हणणार आहे, आपण चार दिवसांपासून वन वन भटकतोय, सगळीकडे पैसे शोधतोय, पण पैसे कुठेही सापडत नाही. मला असा डाऊट येतोय की नक्की या पाण्यात पैसे लपवलेत, मला एकदा चेक करून बघावंच लागेल. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे किती गढूळ पाणी येते आणि तू या गढूळ पाण्यात जाणार आहे का? हे बघ राया, उगाच तुला काही त्रास होईल, जाऊ नको. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, आपल्याला निर्दोष सिद्ध व्हायचे आणि हे करण्यासाठी आपल्याला हे समद करावंच लागेल. मला या पाण्यात एकदा चेक करावंच लागेल, तेव्हा माझ्या मनाची शंका जाईल मिस फायर, असे म्हणून आता लगेच राया त्या पायऱ्यांनी खाली पाण्यात उतरणार. तेच आता जय तिकडे येतो. जय आता येताच लगेच जोरजोरात टाळ्या वाजू लागतो. तेव्हा लगेच आता मंजिरीला मात्र खूप राग येतो. त्याच वेळेस राया जयकडे बघू लागतो. तेव्हा जय म्हणू लागतो, राया अरे पुरावे सापडले नाही म्हणून जलसमाधी घेतो की काय? अरे पण अजून तुझी वेळ संपली नाही, थोडा वेळ कळ काढ, मग तुला जलसमाधीच घ्यायची. तेव्हा लगेच आता राया लागतो, ए घोरपड्या उगाच काही बोलू नको हा. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, तसंही ही किती घाण पाणी आहे, एवढं घाण पाण्यात एवढं घाण पाण्यात तू जाणार आहे राया? नाही नाही नाही, पण जाऊ दे, तसंही तुला गटारात राहायची सवयच आहे ना. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जय अरे तुझ्यापेक्षा घाणेरडं नाही आहे हे पाणी, तुझ्यासारख्या घाणेरड्या माणसासमोर ना मला हे पाणी स्वच्छ आणि नितळ दिसतंय. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो स्वच्छ नितळ दिसतंय. मग राया अरे जा तू ना या स्वच्छ नितळ पाण्यात जा आणि जलसमाधी घे बरं का, माझ्या शुभेच्छा आहे तुला. तेव्हा लगेच आता राया घोरपडेजवळ येतो आणि म्हणू लागते, घोरपड्या अजून आमची वेळ संपली नाही, नीट लक्षात ठेव. तेव्हा जय म्हणू लागतो, राया अरे वेळ संपणारच आहे, आता काय थोडा वेळ शिल्लक राहिला आहे, एकदा का राया तुझी वेळ संपली की माझी वेळ सुरू होणार आणि मग तुला आठवतंय ना, मग गाववाले तुझी काय हालत करणार, अरे बापरे, मग या पाण्यात तुझी गुंडागिरी फालतूगिरी सगळं काही समाधी होऊन जाणार, स्वाहा होणार, हो की नाही? त्यामुळे ना तुला हॅप्पी जर्नी आहे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, घोरपड्या अजून आमची वेळ संपली नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय अरे वेळेआधी कोणी हारलं जिंकलं कबूल करत नाही हा. आणि हे बघ, माणूस हारणं जिंकणं तेव्हाच ठरवतं जेव्हा त्याची वेळ संपते. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे अजून वेळ संपली नाही ना, आहे तुमच्याकडे थोडी वेळ, पण थोड्याच वेळात वेळ संपणार आणि तुम्ही हरणार आणि मग मग गाववाले तुम्हाला शिक्षा देणार, मला कधी ती वेळ येते असं झालंय. तेव्हा लगेच आता राया लागतो, हो ना, मग अजून आमची वेळ आहे घोरपडे, तोपर्यंत आम्हाला आमचं काम करू दे, पुरावे शोधू दे, उगाच आमचा वेळ वाया घालू नको, निघ इकडनं. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे, अरे मी फक्त तुला शुभेच्छा द्यायला आलो होतो, कसं आहे तुला समाधी घ्यायची ना, मग शुभेच्छा द्यायला नको, त्यामुळे तुझा वेळ आहे तोपर्यंत तू समाधी घेऊ शकतो, नंतर तर लोक तुला या पाण्यातच डुबवणार आहे, मारणारच आहे, त्यामुळे राया तू संपणारच आहे. असे म्हणून आता लगेच जय तिकडनं निघालेला असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, कशाला नुसता त्रास द्यायला येतो हा जय ना तेच कळत नाही. तेव्हा राया लागतो, मिस पायर अगं त्या घोरपडेचं कामच असं आहे त्रास देणं, तू नको टेन्शन घेऊ, पण आपल्याला एकदा या पाण्यात चेक करून बघावंच लागेल. असे म्हणून आता राया लगेच ते पाण्यात उतरणार. तेच मंजिरी म्हणू लागते, राया अजूनही तुला वाटतं यात चेक करावं? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस पायर. असे म्हणून आता राया लगेच त्या पाण्यात उतरतो आणि आता सगळीकडे चेक करून बघू लागतो. पण मात्र त्या पाण्यात सगळीकडे बघितल्यानंतरही रायाला कुठेही काही पैशांची पेटी वगैरे काहीही सापडत नाही. राया मात्र आता त्या पाण्यातनं वरती आलेला असतो. आता मात्र ते गढूळ पाणी असल्यामुळे वरती येताच राया स्वच्छ पाण्याने आता आंघोळ करतो, म्हणजे आपल्या डोक्यावरती स्वच्छ पाणी ओतू लागतो. मंजिरी मात्र रायाकडे बघत असते. मंजिरीला आठवतं रायाने मंदिरात विठुरायासमोर सगळ्यांना शब्द दिलेला असतो, येत्या चार दिवसात ज्याने कोणी हे महापाप केले त्याला सगळ्यांसमोर उभा करेन, नाहीतर मग तुमची पायतानं आणि या रायाचं डोसकं फोडून टाकलं तरी चालेल. आता मात्र मंजिरी रायाला हे सगळे काही क्षण आठवत असतात, त्यामुळे दोघेही खूपच टेन्शनमध्ये असतात, कारण त्यांच्याकडे आता वेळ खूप कमी असतो आणि या कमी वेळेत त्यांना पुरावे सादर करायचे असतात. त्याच वेळेस इकडे जय मात्र आतुरतेने मंजिरीच्या घरी वाट बघत असतो.
रुजुता हे सगळं खिडकीतनं डोकावून बघत असते. त्याच वेळेस जय आता सगळ्या गाववाल्यांना म्हणू लागतो, आता रायाची वेळ संपलेली, पण बघा बघा अजूनही इकडे आलेलं नाही, कदाचित पळून तर जाणार नाही ना. तेवढ्यात लगेच हवालदार सानप राया आणि मंजिरीला घेऊन येतात. त्याच वेळेस गावातले आता जयने जे काही बाहेरगावची माणसं बोलावलेली असते ती लगेच आता आरडाओरडा करायला सुरुवात करतात. बघा बघा, जर स्वतःहून चोर नसते हे सिद्ध केलं असतं ना तर आपोआप इकडे आले असते, हजर झाले असते, पण यांना घेऊन येण्यात येतंय ना, याचा अर्थ समजून घ्या हे चोर आहे, हे काही निर्दोष सिद्ध होत नाही, असे आता गाववाले बडबड करू लागतात. त्याच वेळेस आता राया मंजिरी येतात. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, घ्या एवढं यांना पकडून आणलंय पण यांना काही लाजच वाटत नाही, बघा कसे वर माना करून चाललेत निर्लज्जासारखे. माझ्यासारखी बाई जर असती ना तर सगळ्या लोकांची माफी मागितली असती, मला माफ करा चुकलं आमचं असं म्हटले असते, पण नाही, निर्लज्जासारखे खुशाल आलेत निगरगट्ट. तेव्हा मंजिरी लागते, काकू उगाच आम्ही कशाला कुणाची माफी मागू, आणि हे बघ आम्ही काही केलं नाही आहे, आम्ही निर्दोष आहोत. तेव्हा लगेच आता जय लागतो, हो मग चला तुम्ही निर्दोष आहात की नाही मग दाखवा, कुठले पुरावे आणले तुम्ही, दाखवा पटकन. आता मात्र लगेच मंजिरी रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, दाखवा ना अहो पुरावे दाखवा, चला पटकन, एवढी वेळ घेतली होती ना तुम्ही, आता तुमची वेळ संपली, चला पटपट पुरावे दाखवा. आता गाववालेही ओरडू लागतात, हो हो पुरावे पाहिजे आम्हाला. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, नाही आहे माझ्याकडे पुरावे, ना आम्हाला पुरावे भेटले, ना आम्हाला मंदिरातले पैसे भेटले, ना चोर भेटला. चार दिवस आम्ही वनवन भटकलो, सगळीकडे फिरलो, पण आम्ही चोराचा तपास नाही करू शकलो. म्हणजे चोर सापडणारच होता पण आमची वेळ संपली. थोडा वेळ अजून आम्हाला वाढव भेटला असता तर चाललं असतं, मग आम्ही नक्की चोरापर्यंत पोचू. आता मात्र शशिकलाला तर खूपच आनंद होतो, अरे बापरे चोरापर्यंत पोचले नाही म्हणजे आमच्यापर्यंत काही येणारच नाही, पण हा जर वेळ वाढवून मागतोय म्हटल्यानंतर लोक वेळ देणार नाही ना, नाही नाही नाही, मग असं झालं तर हा आम्हाला शोधून काढेल, नाही असं होऊच द्यायचं नाही, असे आता शशिकला मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस राया गाववाल्यांना म्हणू लागतो, हे बघा आम्ही चोरापर्यंत गेलो होतो पण त्याला पकडण्याआधी आमची वेळ संपल्यामुळे आम्हाला इकडे यावं लागलं, त्यामुळे आम्हाला अजून थोडासा वेळ हवा आहे, प्लीज आता एवढा वेळ द्या ना आम्हाला. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जमणार नाही, अजिबात यांना वेळ द्यायचा नाही हा, कसलं काय यांची नाटकं ऐकता, सगळी खोटी फालतूगी ही, यांच्याकडे पुरावे नाही, काही सांगायला नाही, म्हणून हे सगळं चालू आहे गाववाल्यांसमोर. पण गाववाल्यांना तुम्हाला लक्षात येतंय का, यांना काही पुरावे सापडले नाही, पैसे सापडले नाही, चोर सापडला नाही, याचा अर्थ चोरी या दोघांनीच केली म्हणून ही सगळी नाटकं करतायत. पण अजिबात वेळ वगैरे वाढून द्यायचा नाही. मी जर यांच्या जागेवरती असते ना तर केव्हाच आपला गुन्हा कबूल केला असता आणि लोकांची माफी मागितली असती, पण नाही, यांना ते जमतच नाही. तेव्हा लगेच मंजिरी लागते, काकू अगं आम्ही तसे नाहीच आहोत, मुळात म्हणजे ना आम्ही काही केलंच नाही. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, तुम्ही काय केलंय काय नाही हे आम्हाला चांगलंच कळलंय, केलं नसतं ना तर पुरावे आणले असते. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, प्लीज मी तुमच्यासमोर हात जोडतो, आम्हाला अजून थोडा वेळ हवाय, प्लीज आम्हाला अजून मुदत द्या ना. तेव्हा लगेच महागुरुजी म्हणू लागतात, नाही जमणार नाही, यांनी खूप मोठं महापाप केलंय. आपण यांना चार दिवसांचा वेळ दिला होता, पण या चार दिवसात यांनी पुरावे शोधले नाही, याचा अर्थ हेच चोर आहेत आणि या चोरट्यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे, कारण आपल्या पंढरपुराच्या या नगरात त्यांनी चोरी केली, विठुरायाच्या मंदिरात चोरी केली, त्यामुळे यांना सोडायचं नाही. तेव्हा लगेच गाववाले ओरडू लागतात, हो चोराला सुटका नाही, शिक्षा व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. जय आणि शशिकला खूपच आनंदून जातात. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, अगदी बरोबर, या चोरट्यांना ना अशी शिक्षा करा ना जन्माची अद्दल घडली पाहिजे. तेव्हा जय म्हणू लागतो, शशिकला काकू जरा तुमची बडबड बंद करावं, अहो राया आणि मंजिरीला बोलू द्या, उगाच नंतर असं म्हणायला नको जय घोरपडेने आम्हाला बोलूच दिलं नाही, आमची बाजू मांडूच दिली नाही, थांबा त्यांना जरा बोलू द्या. मग काय तुम्हाला काहीही सापडलं नाही ना, मग आलात वर तोंड करून तुम्हीच चोर आहात हे सांगायला. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जय मी किती वेळा सांगू आम्ही काही केलेलं नाही आहे, मुळात म्हणजे आम्ही काही केलंच नाही आहे, कर नाही त्याला डर कशाला. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ए करना डरवाली, चल हो बाजूला, तुम्ही जर काही केलं नसतं ना तर पुरावे घेऊन आलाच असता, कसं काय सापडणार तुम्हाला पुरावे, कारण दुसरा तिसरा कोणी चोरच नाही आहे, चोर तर तुम्हीच आहात ना खरे, म्हणून तुमच्या हातात काही लागलं नाही, हे सांगा आता, खोटं बोलू नका. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, बरोबर बोलतोय जय, अजिबात वेळ वगैरे वाढवून द्यायचा नाही, हे बघ बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल, अशीच गंमत करायची यांची, तसंच करायचं, एकतर पुरावे दाखवा नाहीतर शिक्षा स्वीकारा, दुसरं काही वेळ बी भेटणार नाहीये, सांगितलेलं समजतं ना तुम्हाला. आता मात्र मंजिरी लागते, काकू हे बघ आम्ही काही केलेलं नाहीये, त्यामुळे उगाच आम्ही का शिक्षा सहन करायची. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ मंजिरी आता तुमची चोरी पकडली गेली, तुमची वेळही संपली, त्यामुळे गप गुमान मान्य करा तुम्हीच चोरी केली, नाहीतर बघा गाववाले तुमचं काय करतील. तेव्हा मंजिरी लागते, जय अरे आम्ही काहीच केलेलं नसताना आम्ही का मान्य करायचं, नाही करणार आम्ही मान्य. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, बरोबर बोलते मिस पायर, तू काहीच केलं नाहीये, जे काय केलंय ते म्या केलंय. आता मात्र सगळे गाववाले रायाकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय बोलतोय तू. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस पायर माझा डाव फसलाय ग, सगळं काही विस्कटलंय आता, त्यामुळे आता मला खरं बोलावंच लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया उगाच काही खोटं नाटं स्वतःवरती घेऊ नको, हे बघ जे खरं आहे तेच सांग, उगाच खोटे आज स्वतःवरती घेऊ नको. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस पायर मी आजपर्यंत खोटं बोललो, पण आज मला खरं बोलायचं आहे, या सगळ्यात तुझी साथ नाही आहे, जे केलंय ते मी स्वतः केलंय. तेव्हा लगेच आता जय आणि शशिकलाला धक्का बसतो, हा राया असं का बोलतोय? तेव्हा शशिकला मनाशीच म्हणू लागते, या रायाने तर इथे छक्काच मारला, बाजू पलटवली, हा स्वतःवरती आळ का घेतोय, नेमकं याच्या मनात काय? तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, राया उगाच काही बोलू नको, हे बघ तू असं काही करू शकत नाही. तेव्हा राया लागतो, मिस फायर मी ते केलं गं, केलं मी, मी स्वतः मिस फायर विठुरायाच्या मंदिरात चोरी केली आणि याच घरातली एक बाई माझी पार्टनर आहे. तेव्हा मात्र आता शशिकलाला धक्का बघ बसतो, अरे बापरे, या घरातली पार्टनर म्हणजे हा राया नक्की माझंच नाव घेणार. तेव्हा लगेच आता राया शशिकलाकडे बघतो. त्याच वेळी जय लागते, ए कोण आहे तुझी पार्टनर, बोल पटकन, उगाच बुडबुडे काढू नको, पटापट सांग सगळं. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, जय अरे या घरात राहणारी याची मैत्रीण म्हणजे ही मंजिरी, दुसरी तिसरी कोण असणार आहे, सारखे बरोबरच असतात ना, दोघांनी मिळून कांड केलं हे. तेव्हा राया लागतो, सांगितलं ना या सगळ्यात मिस फायरची काहीही चूक नाही, तिला यातलं काहीच माहिती नाही. तेव्हा जय लागतो, राया खोटं बोलू नको, मंजिरीकडे ते पैसे सापडलेत आणि मी तिला रंगेहात पकडले ते पैसे देताना. तेव्हा राया लागतो, सापडणारच, कारण तोही माझा एक डाव होता, कारण मला मिस फायरला मागची उधारी होती त्याचे पैसे द्यायचे होते ना, म्हणून मीच तिला ते पैसे दिले होते. आता मात्र शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, ते पैसे तर मी द्यायला सांगितले होते, हा राया असं का बोलतोय, नेमकं काय चालू आहे याच्या मनात, असे असंख्य प्रश्न शशिकलाला आता पडलेले असतात. तेव्हा लगेच आता जयम लागतो, ए मग तुझी पार्टनर कोण आहे, लवकरात लवकर सांग. तेव्हा लगेच आता इकडे राया लागतो, हो माझी पार्टनर या घरातलीच आहे, मग सांगू का तिचं नाव, असे म्हणत आता राया फक्त शशिकलाकडे डोळे फिरवतो. शशिकला मात्र घाबरते आणि लागते, ए जय अरे हा माझ्याकडे बघतोय, हे बघ राया मी काही केलेलं नाही आहे, उगाच माझं नाव घेऊ नको, या सगळ्यात मी सामील नाही आणि मुळात म्हणजे ते पैसे माझ्याकडे नाहीच आहे, हे बघ माझं नाव घेऊ नको, नाहीतर बघ माझ्याशी गाठ आहे. तेव्हा लगेच राया लागतो, शशिकला काकू हे कसं झालंय माहिती आहे, चोराच्या मनात चांदणं, अगं मी तुझं नाव घेतलं पण नाही, काही म्हटलो पण नाही, तेच तू एवढं घडाघडा बोलायला लागली, अगं मग याचा अर्थ काय समजायचा? तेव्हा शशिकला लागते, समजलं मला, समजलं, हा जे बोलतोय ना ते मला समजलं, याचा अर्थ ती म्हातारी ती म्हातारी नक्कीच याला मदतीत करू शकते, कारण नेहमी माझा मुलगा मानलेला मुलगा करत असते ना, आणि हा पण आई आई जीजी जीजी करत असतो ना, नक्की दोघांनी मिळून चोरी केली मला माहिती आहे ना. आणि तसंही त्या म्हातारीचा देवावरती विश्वास नाही आहे, त्यामुळे देवाच्या तिजोरीवरती डल्ला मारताना तिचे काही हात थरथर कापले नसतील, मला कळलं आता चोर हा राया आणि ती म्हातारीच आहे. तेव्हा लगेच राया लागतोय, शशिकला काय तोंडवर करून कुठेही बडबड बडबड करत असते का बाईस, जीजी नाही यात सामील. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, काय जीजी नाही मंजिरी नाही, मग तुझी पार्टनर आहे तरी कोण, कोण आहे तुझी पार्टनर, लवकर सांगा. तेव्हा लगेच आता गाववाले म्हणू लागतात, हो हो कोण आहे तुझी पार्टनर, राया भाऊ सांग लवकर, राया पटकन बोल. तेव्हा लगेच आता जय लागते, ए राया उगाच वेळ मारून नेऊ नको, हे बघ, सगळ्या लोकांचं असं मन भरकटू नको, लवकरात लवकर सांग. हे बघ, आम्हाला आतुरता लागली ती पार्टनर तुझी नेमकं कोण आहे, सस्पेन्स ठेवू नको, लवकर बोल. तेव्हा लगेच राया लागतो, ठीक आहे मी सांगतो सगळ्यांना माझी पार्टनर कोण आहे. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल सगळ्या गाववाल्यांसमोर आता रायाने सांगितलेलं असतं माझी पार्टनर ती या घरातलीच आहे, ती म्हणजे रुजिदा. आता मात्र शशिकलाला धक्काच असतो, कारण हा सगळा राया आणि मंजिरीने मोठा प्लॅन आखलेला असतो ना. आता हे तिघेही कसे घडाघड बोलतील हे आपल्याला पुढच्या भागामध्ये नक्की बघायला मिळेल. आता शशिकला घाबरते आणि म्हणू लागते, जय अरे हा माझ्या पोरीला अडकवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघ जय, हे नाही आहे, हे खोटं आहे, माझी रुजिदा असं काही करू शकत नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, राया उगाच काही बोलू नको. तेव्हा राया म्हणू लागतो, खोटं वाटत असेल ना तर तुम्ही रुजिदाच्या रूमची झडती घ्या, तुम्हाला तिथे पैसे सापडतील, आम्ही दोघांनीच चोरी केली. आता मात्र शशिकला म्हणू लागते, नाही हा, असं असेल ना तर आपण मंजिरीची झडती घ्यायला पाहिजे, तिच्या रूमची आधी झडती घ्या. कारण जयने आणि शशिकलाने मंजिरीच्याच रूममध्ये पैसे लपवलेले असतात, कारण त्यांना मंजिरी आणि रायाला अडकवायचं असतं ना. तेव्हा राया लागतो, ठीक आहे चालेल, मिस फायरच्याही रूमची झडती घ्या, कारण तिचा यात काही हातच नाही, चोरी तर मी आणि रुजिदाने केली ना. तेव्हा लगेच आता जय सगळे गाववाले मंजिरीच्या रूममध्ये येतात. आता मंजिरीच्या रूमची झडती होती, पण मंजिरीच्या रूममध्ये काही पैसे वगैरे सापडतच नाही. शशिकला आणि जय मात्र घाबरतात, सगळे गाववाले बघत असतात. त्याच वेळेस आता राया लागतो, चला आता रुजिदाच्या रूमची झडती घ्या. आता मात्र रुजिदाच्या रूमची झडती घेताच आता मंदिराच्या ट्रस्टचे शिक्के असलेले पैसे आता सगळे रुजिदाच्या कपाटात सापडलेले असतात. आता मात्र शशिकला जय या सगळ्यांना धक्का बसतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही हा, माझ्या मुलीला या सगळ्यात अडकवायचं नाही. तेव्हा राया लागते, ए गप्प बैस, तुझ्या रुजिदानेच मला या सगळ्यात मदत केली, ती पण चोर आहे आणि तिला पण शिक्षा व्हायलाच पाहिजे. आता मात्र आपल्या मुलीला वाचवण्यासाठी शशिकला सगळं काही खरं कसं स्वतःच्या तोंडाने सांगेल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.